अलीकडच्या काळात सामाजिक माध्यमांनी महिलांच्या सशक्तीकरणात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम आणि यूट्यूबसारख्या प्लॅटफॉर्मवर महिलांचे आवाज अधिक ठळक होत असून ते विविध सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक विषयांवर जागरूकता निर्माण करत आहेत. विशेषतः सामाजिक माध्यमांनी महिलांना स्वतःचे विचार मोकळेपणाने मांडण्याची संधी दिली आहे. गावातील, शहरातील, ग्रामीण भागातील महिलांनी याचा फायदा घेत वेगवेगळ्या समस्या उलगडून दाखवल्या आहेत. उदाहरणार्थ, महिला सुरक्षता, शिक्षणाचा अधिकार, आरोग्य, कामाच्या ठिकाणी समानतेच्या मागण्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चिला जात आहेत. याशिवाय #MeToo, #TimesUp यांसारखे जागतिक आंदोलन देखील भारतीय महिलांमध्ये चांगला प्रतिसाद मिळवले आहेत. यामुळे लैंगिक अत्याचार आणि छळांविरुद्ध आवाज उठवणाऱ्यांचा समुदाय वाढला आहे. त्यामुळे अनेक महिलांना आपले अनुभव मोकळेपणाने सांगता आले आणि संबंधित कायदेशीर मदतीकडेही मार्ग मिळाला. शासन आणि सामाजिक संस्थाही या माध्यमांचा वापर करून महिला सशक्तीकरणासाठी विविध मोहीम राबवत आहेत. सामाजिक माध्यमांवर महिलांसाठी आरोग्य, शिक्षण, कौशल्य विकास व आर्थिक स्वावलंबन याबाबत सतत माहिती आणि मार्गदर्शन दिले जात आहे. यामुळे महिलांचा आत्मविश्वास वाढला असून ते अनेकदा घरबसल्या ऑनलाईन व्यवसायही सुरू करत आहेत. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की सामाजिक माध्यमांवर महिलांचा आवाज फक्त समस्या मांडण्यापुरता मर्यादित न राहता तो सशक्ततेच्या दिशेने मोठा टप्पा आहे. त्यामुळे आजच्या काळात महिलांचे सशक्तीकरण ही संकल्पना अधिक व्यापक आणि परिणामकारक होत आहे.